संस्था निवडणुकीच्या चंद्रपूर जिल्ह्यातील निकालात काँग्रेस वरचड राहील असा दावा काँग्रेस नेते विजय यांनी केलाय आठ नगर परिषदा जिंकू असा आकडा त्यांनी जाहीर केला उत्तर दाखल भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र विधानसभा आणि बिहारमध्येही काँग्रेसने असाच दावा केला होता याची आठवण करून देत खिल्ली उडविली जनतेला विकास हवा असेल तर भाजपची साथ देतील नकोच असेल तर काँग्रेससोबत जातील असे विधान मुनगंटीवार यांनी केले खरी म्हणजे कसोटीच आहे पण पर याही परिस्थितीमध्ये सगळीकडे आम्ही आम्हाला जो रिपोर्ट या आहे या दोनही जिल्ह्यामध्ये दहा नगरपालिकेच्या ठिकाणी किमान आठ नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकेल आणि तशी परिस्थितीसुद्धा आहे शेवटच्या दोन दिवसामध्ये पॉकेट मार जर झाला नाही म्हणजे पॉकेट म्हणजे पॉकेटमानी नाही पॉकेटचा मार्का झाला नाही आता कोणी म्हणतात की तीन हजाराचं पाकिट वाटणार कोणत्या नगर परिषदेत म्हणतात की पाच हजाराचं पाकिट वाटणार तर गडचिरोलीमध्ये म्हटलं जातं की पाच हजार रुपयाचं पॉकेट होईल तर हे सगळं काही जे रिपोर्ट्स मिळत आहेत त्यातून एक वाटतं की या पैशाच्यामुळे काही निकाल फिरले जातील का कारण प्रचंड पैसा त्यांच्याकडे आहे पूर्ण देश आणि महाराष्ट्र लुटलेला आहे त्यामुळे आत्ता सध्या या स्थानिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आशा तीच आहे की हम आरेपासी धन आहे धन के भरोसे आम्ही निवडणुका जिंकू पण तुम्हाला लोक जनता यांना त्यांची जागा दाखवतील ते पैशाला जुमानणार नाही पैशाला भीक घालणार नाही आणि यांच्यामध्ये जी काही आत्ता सत्तेची गरमी आहे ती उतरवल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे आमच्या सदिच्छा आहे शुभकामना आहे ते असाच दावा महाराष्ट्रात करायचे की महाराष्ट्रात आमची सरकार येत आहे खाते वाटप करायचे बिहारमध्येही त्यांनी असाच दावा केला मला वाटतं की जेव्हा जेव्हा काँग्रेसचे लोक असा दावा करतात तर त्यांचा शुभजाप त्यांच्या नशिबात आपोआप येत असतो आम्हाला कोणताही दावा करायचा नाही आहे शेवटी निवडणूक जिंकण्यापेक्षा विकास कार्य करून लोकांची मन जिंकणं हा आमचा संकल्प आहे जनतेने जो प्रसाद दिला तो स्वीकारायचा विजय झाला तर माझायच नाही पराभव झाला तर या नाही आमच्यावर जबाबदारी आहे ती जनतेच्या सेवेची पथका अंतिम लक्ष नाही आहे सिंहासन सब समाज सबसमाज साथ निय हम हमको हे आगे बढ आम्ही आमची मेहनत करायचं आम्ही कष्ट करायची परिश्रम करायचे जो निकाल देईल हा ईश्वराचा अंश असणार आहे मतदारांचा जो निकाल आहे तो स्वीकारायचा नम्रतेने स्वीकारायचा जसा प्रसाद गोड असेल कडू असेल आंबट असेल तुरट असेल कारट असेल आपण स्वीकारतो मला वाटतं की मतदार जोही निवडणुकीत निकाल देतील शेवटी मतदारांना चांगलं काय वाईट काय हे ठरवायचंय त्यांना जर विकास पाहिजे असेल तर भारतीय जनता पार्टी माहितीच्या उमेदवारांना निवडून देते आणि त्यांना विकास नकोच असेल तर काँग्रेसच्या बाजूने जाईल आपण तीन तारखेला बघू